पण मग कीर्तनाला निघाले की दोघा दोघाच्या खांद्यावर हात टाकून हळूहळू हळू लयच थकलेले असं वाटेल. शक्ती देई तुझ्या नामी. तर आळस करू नकोस. आळस आळस हा सगळ्यात मोठा शत्रू आहे मानवाचा. मग काय करायचं? पाहे पा पंढरी भूवैकुंठ, भूवैकुंठ पंढरी पाहे. भूतलावरचं वैकुंठ असणार पंढरपूर क्षेत्र तू पहा, पंढरपूर पहा. काय होईल पंढरपूर पाहिलं तर? पंढरपूर पाहण्याचेच फायदे असं नाही महाराज, पंढरपूरचं नुसतं स्मरण बी केलं, पंढरी पंढरी म्हणता पापाची बोहरी. पंढरी पंढरी म्हणलं तर पाप नष्ट होतं. हा काय पंढरपूर पाहिलं तर हा अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देख. पण नुसती पंढरी नाही, तालुका पंढरी नाही, पण सोलापूर जिल्ह्यातलं मोठं गाव पंढरी नाही, वैकुंठ पंढरी. तालुका पंढरी वेगळा आणि वैकुंठ पंढरी वेगळं. वैकुंठ पंढरी पहा. पंढरपूरला वैकुंठ म्हणतात. वैकुंठ भूवैकुंठ आहे, ते वर असणारं मायेच्या पलीकडे ते नुसतं वैकुंठ आहे, आणि हे काय आहे? भूवैकुंठ आहे. वैकुंठ कशाला म्हणतात? त्याच्यात काय आहे? हॉटेल कशाला म्हणते हो? ऐ तू काही कधी गेला नाही का हॉटेलमध्ये? हॉटेल कशाला म्हणते? जिथं चहा भजे वगैरे मिळतात खायला, त्याला काय म्हणते हॉटेल? तुमच्या घरी नाही मिळत हॉटेल म्हणते का घराला? तुम्ही तर म्हणले चहा आणि भजी मिळतात त्याला हॉटेल म्हणते. अरे व्याख्या अशी निर्दोष असली पाहिजे. घरावर ते गेले ना, त्या अव्याप्ती झाली, अतिव्याप्ती झाली, अतिव्याप्ती. विकत मिळतं, चहा विकत मिळत असेल, बाकीचे खायचे पदार्थ विकत मिळत असतील तर त्याला काय म्हणतात? हॉटेल म्हणतात. हॉटेल. मग ते विकत पंचतारांकित हॉटेलमध्ये मिळतं आणि रोडवर टाकलेलं पोतं वरून त्याच्याही मिळतं, तेही हॉटेलच आहे आणि तेही काय आहे? हॉटेल अशा प्रकारचे. तसं वैकुंठ जिथं भगवान विष्णूचं अधिष्ठान आहे, भगवान विष्णू ज्या ठिकाणी पहा, पण कसं पहा?
होय होय वारकरी पाये पाये रे पंढरी. वारकरी होय, पण डबल मानलंय, होय वारकरी, होय वारकरी. बहिरंग अशा प्रकारच्या साधनाने युक्त हो आणि अंतरंग साधनाने युक्त हो, त्याच्याकरता दोन होय होय. आणि मग पाहे पाहे रे, पहिल्या पाण्याचं फल वेगळं आहे, दुसऱ्या पाण्याचं फल काय वेगळं आहे. पण जाऊ दे ते नंतर, इतक्या बारीक नंतर तू पंढरपूरला आल्यावर सांगू. पण पाय पा पंढरी पा अशा प्रकारचं. तर पंढरपूरला पुंडलिकरायांनी जे आणून उभं केलेलं आहे, कसं आहे ते, नपविजय केल्या तपाची या राशी, जे तपाचे रास जरी अशा प्रकारची उभी केली, नुसतं तप केलं नाही, तपाची रास. रास कशाला म्हणतात? एक छटाक नाही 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 नाही, मग अर्धा किलो, हे 5 किलो नाही हो. मग रास ज्याला मापच नाही केलेला अशा प्रकारचा धान्याचा जो असा काय असतो, ढीग असतो, ढीग त्याला. तसं इतकं तप केलेलं आहे, इतकं तप केलेलं आहे की ते मोजलेलंच अशा प्रकारचं नाही. अशा तपाच्या राशी जरी उभ्या केल्या तरीही ज्याची प्राप्ती होत नाही. नाहम वेदैर्न तपसा न दानेन चेज्जया शक्य एवं विदो द्रष्टुम. तपानी तो प्राप्त नाही होत. तपानी तो तपामध्ये फार मोठी शक्ती आहे, पण आता आपल्याकडे नाही वेळ, नंतर पाहू कधीतरी. पण तरीही त्याला उभं करण्याची शक्ती तपामध्ये नाही. नपविजे केल्या तपाची राशी. तप कशाला म्हणतात? शरीर शोषणा नाव तप. ते जनलोकाशी अशा प्रकारचं जे साध्य आहे ते सामान्य लोकाला अशा प्रकारचं आमच्या पुंडलिकरायांनी दाखवलेलं आहे. काय आहे पंढरीमध्ये विशेष? पंढरी सर्वोत्तम तीर्थ, सर्वोत्तम क्षेत्र, सर्वोत्तम देव. शास्त्राने हा भाव निवडीला. सर्वोत्तम अशा प्रकारचं ते ठिकाण आहे. सर्वोत्तम ठिकाण कोणतं असतं? ज्या ठिकाणी तीर्थ आहे, ज्या ठिकाणी क्षेत्र आहे आणि ज्या ठिकाणी देव आहे. शंकर महाराज कैलासाधिपती ऐसे शंकर सांगे ऋषीजवळी, सकळ तीर्थे माध्यान्ह काळी येती पुंडलिका जवळी, करीती आंघोळी वंदिती चरण. भगवान शंकरांनी आणि ऋषींना सांगितलेलं आहे. म्हणून सर्वोत्तम तीर्थ आहे, सर्वोत्तम तीर्थ आहे, तीर्थ आहे, विशेष तीर्थ आहे, क्षेत्र आहे, पंढरी क्षेत्र आहे.
पंढरी क्षेत्र अशा प्रकारचे महाराज, क्षेत्र पवित्र अशा प्रकारची जी भूमी आहे त्याला क्षेत्र म्हणतात. एक तर इथं भगवंताचे चरण लागलेले आहेत, केवळ भगवंताचे चरण लागलेत असं नाही, पुन्हा इथं पुंडलिकरायाचे चरण लागलेले आहेत, पुंडलिकरायाचेच लागलेले आहेत असं नाही, पुन्हा इथं नामदेवरायांचे चरण लागलेले आहेत, पुन्हा इथं चोखोबारायांचे चरण लागलेले आहेत, जनाबाई महाराजांचे चरण लागलेले आहेत, कान्होपात्राचे चरण लागलेले आहेत, आणि पुन्हा निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई, गोरोबा काका, सावता महाराज, बाबा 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 बाबा, महाराष्ट्रात जेवढे सगळे संत आहे, महाराष्ट्रातलेच नाही, कबीर महाराज काशीहून अशा प्रकारचं इथं आले होते. असे सगळ्यांचे चरण या भूमीला लागले असल्यामुळं उत्कृष्ट अशा प्रकारचं हे काय आहे, क्षेत्र आहे. हां, तीर्थ आहे, क्षेत्र आहे आणि पुन्हा देव आहे, पांडुरंग अशा प्रकारचे. म्हणून हे सर्वोत्तम अशा प्रकारचं क्षेत्र आहे. शास्त्राने हा भाव निवडलेला आहे. सगळेच इथं आलं की सगळे होतात. काय काय होतं? विष्णुपद गया आणि रामनाम काशी. काशीला भगवंताच्या नामाने तिथल्या लोकांचा उद्धार केला जातो. भगवान शंकर त्याचे जो परीघ आहे, शास्त्राने जो केलेला आहे, त्यात तिथं जर मेला तो तर भगवान शंकर त्याला तारक मंत्राचा उपदेश करतात. तारक मंत्र म्हणजेच रामनाम, त्याचा उद्धार होतो. गयाला पितरांचा उद्धार होतो, तिथं विष्णुपद आहे. इथं विष्णुपदही आहे आणि रामनामही आहे. विष्णुपद गया रामनाम काशी, अवघी पायापाशी, हे सगळेच्या सगळे भगवंताच्या चरणाजवळ आहेत. म्हणून न करी आळस आलिया संसाराची मान्यता आहे. आणि ते लोकात म्हणजे शास्त्र मान्यताही आहे की लांबून जरी कळस दिसला, लांबून जरी कळसला तरी देवाचं दर्शन मानलं जातं आणि कळसाचं दर्शन त्या देवतेचं दर्शन मानलं जातं. लोकी तरी अति ऐसे. तसं इथं सुद्धा नुसता कळस पाहिला, अधिकारी होऊन पाहिला की अहंकाराचा नाश तात्काळ, अहंकाराचा नाश तात्काळ. उठा उठी अभिमान जाय. असे कोण स्थळ तात्काळ अशा प्रकारचा अभिमान जातो, असं स्थळ कोणतं आहे, कोणतं आहे असा जर कोणी प्रश्न विचारत असेल तर ते या पंढरीशी घडे. पंढरपुरामध्ये या गोष्टी घडतात. असा हा सर्वोत्तम अशा प्रकारचं तीर्थक्षेत्र असल्यामुळं नकरी आळस आलिया संसारी पाहे पा पंढरी भूवैकुंठ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा.